अजून बडे बडे है, राहिलंच नाही. मैं क्या लगा रही हूँ?
गायों, मैं क्या लगा रही हूँ?
हे बघा, फ्लफी फ्लफी. ह्यांना असं आवडतं. पडला असता माझा. पिताजी हमारे ड्युटी गए. ठीक आहे. कुठे गेलाय पिताजी? कुठे गेलाय तुझा?
तिथं.
तिथं. चला, गाईची मराठी खूप आवडते ना, मराठीत बोलत तिला लय प्रॅक्टिस करावं लागतंय.
नहीं, उसको आती है, कल कर.
हा, ठीक आहे.
मराठी में बात करो, रुको.
चला, मी येते म्हणा, भेटते पुढच्या व्हिडिओ मध्ये.
कल बात करूंगी.
कल बात करेगी ना? बोलो ना.
रात होने के तक बात करूंगी.
ए, रात में ही बात करती, दिन में कभी नहीं बात करते, ठीक है? चला, बाय करो.
अभी बात करते हैं.
काळजी घ्या. बोलो, काळजी घ्या.
बाय.
काळजी घ्या.
बाय.
जयूच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आपण इथनं उलातनं घेऊया आणि कढाई आपली हे साफ करून घ्यायची आहे. नॉनस्टिक नॉनस्टिक अशी जाऊन अशी झाली बघा माझी कढाई, कारण मग खूप घासते भांड्याला, तुम्हाला माहीत आहे. तर हा पतीला घेतलेला, आम्हाला वानमध्ये भेटलेला सगळ्यां ती, मग ती इंडक्शनवरच यूज होते. तर आता मी शेंगदाणं भाजते ना आणि हजारावर हे आहे, 400वर करून घेऊया. गायू पिलू दोघी बहिणी आता आंघोळीला गेलेले आहे. तर शेंगदाणे असे भाजायला ठेवते. काढून आले. आता ही आपलं खाण्यापिण्याचं आता बघा, ऑइल ह्याच्यात ठेवलेलं आहे, कसं झालेलं आहे ऑइल. गायू पाट पट्ट्या काढतील, कुठं पण फेकून देते, कुठं पण. हे बघा कशी अवस्था केली. तर औषधाचं वेगवेगळं ठेवलेलं सगळं क्लेचर बघा अशी करून ठेवते गायू. ओ नो, गिर गे. ते पण पडलं माझ्या हातातून. माझ्या बघा पिना घेऊन येते. ह्याचे शिवण्याच्या पिना पण सोडत नाही, इकडं घेऊन येते गायू. काय करावं गायूला? तर चला, आता पडदा लावूया फटाफट फटाफट, कामं करूया. बेस्तर असं कुशन वगैरे असं करून ठेवलं आहे. चहा बघा घेतलेला, पेला नाही गायूने. गायूला चहा देत नसते, दूधच देते, पण त्याच्यात थोडंसं चहाचं थेंब गाळावं लागतो. परत आली किचनमध्ये, फिरवून घेते. तोपर्यंत गायू पिलूला टावेल देते. आंघोळ करून बसले दोघी, वरडायला लागले. जाऊन बघूया, बाहेर पाऊस पडतोय बघा. मोसम लय खराब झालेला आहे बाहेरचा, म्हणून काही जायचं नाही. पाऊस पडतोय बाहेर, बघू शकता तुम्ही. त्यामुळं कपडे बिपडे आपले असेच. तर या आता का नाही हा पडदा धुतलेला आपण आणि असं दोघींच्या आंघोळ्या झाल्या. पडदा तरी आता लावायचं म्हणलं की काढावं लागणार का नाही? धुतलाय असा. हे बघा.
ठेवायचं पडदं ह्याच्या मागं ठेवते. हे कपडा आलेला आहे, थोडं इकडे करू का? खूप छान आहे, वर्क आहे ह्याच्यावर, छान छान प्रिंट आहे. तर ह्याचा आपल्याला शिवायचं आहे 2 टॉप आणि 5 मीटर आहे. आणि जीन्सचा टॉप तुम्हाला दाखवते की तरी पण मी सोनूची पॅन्ट शायद हा टॉप तिचाच आहे, नवीन आहे ह्याच्यासाठी फिटिंगसाठी. आणि काही ब्लाऊज शिवलेले आहेत, दादूची पण ही आहे. इकडं पण बघा आपली मशनी ब्लाऊज शिवलेले आहेत. काम काही कमी नसतेत आपल्याला, दिवसभर वर तोंड करायला, मुंडीवर मानवजी वर करायचं नाही, चालूच असतं आपलं, आहे का नाही. त्यात गाईचं बघा कांगवा रबड ती आणतच, इकडं आणतच. किशा येले जा बघितलं का, हे आणतच असतं. पिलू येले जा बेटा, ये ऊपर टांग दे, पप्पा आ रहे हैं जल्दी कर, टाकने लग जाएंगे. देख दादाने गुलकुंडीचं पाणी भरून तसं ठेवलेलं आहे सोनूला. पिकीसाठी रात्रीचं चकोपाय आणाय संपलं म्हणून रात्रीच चकोपाई, मी एक खाल्लं म्हणून चकोपाय आणाय गेले. असं असतं जावाई बापूचं. आता मी करते हे बॉक्समध्ये ठेवलेले ठीक आहे, कारण बाहेर असले की कोकरूज वगैरे होते, घाणी घाण करत नसते मी, जागोजाग ठेवलेलंच परवडते.
ये देखो गाय अभी किंद्रा के पीछे पड़ी है और सुबह सुबह का मौसम है, गायों को मैं नहा के आई हूँ, मैं खुद भी नहा रही हूँ, हम दोनों साथ में नहा के आए हैं. मेरे ठंडी का मौसम है इसलिए मैंने वैसलीन का लोशन लगा रही हूँ मैं सुबह सुबह. लोशन मेरे पास शीशा नहीं है तो कैमरे में देख के लगाती हूँ. गायू क्या हुआ, क्या कर रहे हो?
तुझे देख रही हूँ मैं.
हाँ देखो देखो.
मैं क्या लगा रही हूँ?
गायू मैं क्या लगा रही हूँ बताओ ना, गायू मैं क्या लगा रही हूँ बोलो ना.
हटे, मैं वो थोड़ी स्टोरेज ख़त्म हो गई थी ना, तो वीडियो अपने आप बंद हो गया था, इसलिए मम्मा ने अभी स्टोरेज क्लियर की, तो थोड़ा सा तब तक मैंने ये सब कर लिया था अपना सब लोशन वगैरह लगा लिया. गायू, क्या खा रही हो? दिखा दो. किंडर जॉय खा रही है गायू. तो देखो, अभी मैं पढ़ाई करूँगी बैठ कर. मैं रेडी हो गई हूँ.
मम्मी पकड.
मम्मा को देते हैं. मम्मा चॉप कर रही है बैंगन को.
हे बघा, मी टोमॅटो घेतलंय, वांगी घेतले, हे भाजून घेतलेलं आहे शेंगदाणे. आता पहिले का नाही शेंगदाणे वगैरे कापून घेऊ. आमच्या इथं फ्लाईट खूप आहेत, त्यामुळं का नाही आवाज येणार नाही. आता कटिंग करून पहिले हे ठेवून घेते टमॅटो. ज्यादा सिम्पल सी बनवणार आहे, ज्यादा मसाला वगैरे काय नाही, एकदम हलकं फुलकं खाण्यासारखं चविष्ट. बस टोमॅटो, कांदा आणि हे का आपली लाल मिरची पावडर एवढं टाकणार आहे आणि शेंगदाण्याचं कूट एवढं, नाहीतर काय ॲड एवढं करणार नाही. एवढं देशी टमाटरमध्ये पाणी खूप असतं आणि भाजी पण चवीला लागते. क्या कर रही हो? किशा का ऊपर खींच के ये बांध दे, चोटी बना दे.
क्या माँ?
चोटी बना दे बेटा उसको.
क्या?
किशी को.
दो रोटी.
आता का नाही झाडू लावणार आहे. झाडू लावायच्या आधी ही करून घ्यायचं ना, आहे का नाही? झाडू लावायच्या आधी भाज्या वगैरे कट करून ठेवायच्या. आया वो कूट के देती हूँ ना अभी, अच्छा नहीं लगेगा. कूट के देती हूँ ना तुम्हारे लिए. ती लगेच झालंय बघा. वो पिन, ये ड्रेस चेंज कर लो, पिन लगाए गलत है, चुभ जाएगा. हाँ, मैंने बटन लगा दूंगी बेटा, अभी बटन बनाया ना तेरे लिए मैंने. उधर रखा है बहुत सारे. ते बघितलं का कसं करते हे?
लगा दी है.
हाँ? तो चल, पापा आ रहे, अभी कॉल आया था पापा का. थांब थांब. बघितलं का तिला खायचं कसं? हं. अजून बड़े बड़े है, अच्छा नहीं लगेगा, मीठा मीठा नहीं लगता, मित्री नहीं लगती है. आई, असं नाही खायचं. कट्टू में लेके चम्मच अजिबात खाव. थांबव. किती सांडलंय तिला पण कळालंय, मलाच कळालं नाही. तर चला, माझं स्टोरेज फुल आहे मोबाईलमध्ये, त्यामुळं ते असं होतंय. बघा, गाडी धडाम धुडूम धडाम धुडूम चालू झाली. तर दिवसभर आत असून फ्लाईटचं खूप टेन्शन. पहिलं आलं तेव्हा डोकं दुखायचं, आता तर ती सवय लागली म्हणा, एक वर्ष झालं, त्यामुळे काही आता एवढी अडचण नाही. आता भाजी बनवूया. आता ते ही कापायचं, कांदा भाजस्तवरच वांगी कापाय पाहिजे. आता त्यांना पण खाऊ.
फौजी साहेब आले, त्यामुळं त्यांना बनवते आता थोडं मटर बिटर सगळं टाकून का नाही हे आपण बनवू थोडीशी मॅगी. ठीक आहे. त्यांना कच्चं कच्चं आवडतं, म्हणजे कांदा वगैरे लालसर भाजू नको म्हणते मॅगी. मग त्यांच्यासाठी असं बनवते आता. एकच पॅकेट बनवायचं आहे. थोडं भाजून घेतलेलं आहे. आता मी फौजी साहेबांना एक पॅकेट बनवणार आहे फक्त मॅगी. त्यासाठी घेतले नॉर्मल फ्राय करून टमॅटो, कांदा. तर बघू शकता, त्यांना दोन मिरच्या टाकले, एक टमॅटो, एक कांदा आणि हिरवा मटर. तर थोडंसं मॅगीला फोडून घेऊ आपण. फोडून घेतली, असं आहे. हे बघा, ह्याच्यासाठी कैची ठेवत असते मी. आता ॲड करू एक पॅकेट मसाला. जी बाकी वाचलेली मॅगी आहे ती फोल्ड करून ठेवून टाकू आणि कैची जिथून घेतली तिथूनच. आता पाणी ॲड करू आपण थोडंसं. वाढवू आता इंडक्शन. त्यांना आता सगळं शिजून जाईल, टमॅटो, कांदा सगळंच, आहे की नाही? उकळी असतंवर आता थोडंसं ना पीठ बीठ मळून घ्यायचं, कारण सगळी साफसफाई बघा, साखर वगैरे सांडलेली आहे. भरली साखर तर सांडली आहे, त्यामुळं आता किचन पण असं साफ. थोडंसं इंडक्शन पुढं सारू आणि इथून जे पण आहे असं साफसफाई ठेवली की बरं राहतं ना, हे का नाही? जास्त वाढवलेलं आहे. आपले हे फौजी साहेबांची मॅगी. उकळी आली, गेली होती दुसरीकडं कामं करा, तोपर्यंत उकळी आली आली. केलं पाहिजे इंडक्शन 400वर ठेवलं ना ते बरोबर होतं. 1000वर होतं ना, आता ते हळूहळू हळू शिजायला पाहिजे ना व्यवस्थित. न्या जावा, न्या जावा गायूला. तेवढी कढई घासून घेतले ना, आपली भाजी बनवायची आहे. पिलूला खाल्लं की ठेवलं तसंच, काय करायचं? पिलू काय कर, आता पेपर आहेत ना त्यांचे, कामाला कमी लावते तरी पिलू मदत करते बरं का, तुम्हाला माहीतच आहे, पिलू मदत करते. आता नॉनस्टिक नाही राहिलेली. मी कशाला पण घासते, मला नाही होत ती पिवळं पिवळं काळं काळं आवडत नसतं भांड्याचं, म्हणून का नाही ती म्हणते ते नॉनस्टिक घ्यातच नाही, ते चुकलं माझ्याकडून.
हे बघा, नॉनस्टिक राहिलंच नाही, असं क्लीन झालेलं आहे. थोडं थोडं जाग्यावर जाग्यावर आहे ना, ते निघून चाललेलं आहे. तर पुसून घेऊ. तोपर्यंत मॅगी पण बनली आपल्या फुजे साहेबांची. आता मी भाजी बनवून घेते ना फटदिशी. कशाची माहीतच आहे तुम्हाला. त्याला असं पुसून इंडक्शनवर ठेवायला लागतं. आज घासलं नाही ना, हे घासलं की शकतं. मस्तपैकी बनलेली. हे बघा, फ्लफी फ्लफी शिजली का नाही व्यवस्थित? मग ह्यांना असं आवडतं. जसं जसं ज्याला ज्याला आवडतं ना, तसंच बनवून देते मी. आता सोनू पिलूला आलं, गायूला आलं, त्यांना आलं, म्हणजे टमाटर वगैरे ते चावून खातात. सोनू पिलूला हे दिसलं नाही पाहिजे, गायूला पण. चला, आता देऊन टाकू सोनू पिलूला का नाही गायूला. तिघं भावांना असं बिलकुल पटत नाही की आता त्यांना हे भेटावं. इंडक्शन बंद करू. या चिनी मातीच्या भांड्यातच खाते ती, पण आज दिले स्टीलच्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. गरमागरम भोजनची प्लेट. पडला असता माझा. पिताजी हमारे ड्युटी गए. ठीक आहे. कुठे गेलाय पिताजी? कुठे गेलाय तुझा?
तिथं.
तिथं. चला, गायूची मराठी खूप आवडते ना, मराठीत बोलल. तिला लय प्रॅक्टिस करावं लागतंय.
नहीं, उसको आती है, कल कर.
हा, ठीक आहे.
मराठी में बात करो, रुको.
चला, मी येते म्हणा, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
कल बात करूंगी.
कल बात करेगी ना? बोलो ना.
रात होने के तक बात करूंगी.
ए, रात में ही बात करती, दिन में कभी नहीं बात करते, ठीक है? चला, बाय करो.
अभी
काळजी घ्या. बोलो, काळजी घ्या.
बाय.
काळजी घ्या.
बाय.
हा.